जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्याचा बदला म्हणून भारतानं ऑपरेशन सिंदूर सुरू केलं आहे. सात मे रोजीच्या मध्यरात्री भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ला केला. या हल्ल्यात पाच हाय प्रोफाईल दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती समोर आली आहे. भारतीय सुरक्षा अधिकाऱ्यांनी या संदर्भातील माहिती शनिवारी दिली. इंडियन एक्सप्रेसनं या संदर्भातील वृत्त दिले. हे पाच दहशतवादी नेमके कोण आहेत याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. ज्या दहशतवादी स्थळांना लक्ष्य करण्यात आलं त्यात बहावलपूर आणि मुरीदके यांचा समावेश होता. या कारवाईत लष्कर ए तय्यबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांमधील प्रमुख व्यक्तींना लक्ष्य करण्यात आलं. मारल्या गेलेल्या पाच दहशतवाद्यांमधील पहिलं नाव आहे ते मुदास्सर खादियान खास. लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी मुदास्सर खादियान खास हा मरकज तय्यबाचा प्रमुख आहे. त्याच्या मृत्यूनंतर पाकिस्तानी लष्कराकडून त्याला गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला होता. जेयूडीच्या हाफिज अब्दुल रौफकडून सरकारी शाळेत त्याच्यासाठी शोकसभाही आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर दुसरं नाव आहे हाफिज मोहम्मद जमील. जैश ए मोहम्मद संघटनेचा दहशतवादी हाफिज मोहम्मद जमील हा मसूद अझहरचा मोठा मेहुणा आहे. मरकज सुभान अल्लाचा तो प्रमुख आहे. कट्टरपंथीय तरुणांसाठी आणि जैश ए मोहम्मद संघटनेच्या निधी उभारणीत तो सक्रिय होता. तिसरं नाव आहे मोहम्मद युसुफ अझहरचं. मोहम्मद युसुफ अझहर उर्फ उस्ताद उर्फ मोहम्मद सलीम उर्फ घोसी साहब हा जैश ए मोहम्मद संघटनेचाच सदस्य होता. तोही मसूद अझहरचा मेहुणा होता. जैश ए मोहम्मद संघटनेची शस्त्र सांभाळण्याचं कार्य त्याच्याकडे होतं. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा हात होता. I C eight one four hijack प्रकरणातही तो वॉन्टेड दहशतवादी होता. चौथं नाव आहे खालिद. खालिद उर्फ अबू अकाशा हा लष्कर ए तय्यबाचा सदस्य होता. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा हात होता. अफगाणिस्तानातून शस्त्रांची तस्करी करण्यात तो सक्रिय होता. फैसलाबाद येथे त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या अंत्यसंस्काराला पाकिस्तानी लष्कराचे अधिकारी आणि फैसलाबादचे उपायुक्त आले होते. त्यानंतर पाचवं नाव आहे मोहम्मद हसन खान. जैश ए मोहम्मदचा सदस्य असलेल्या मोहम्मद हसन खान याचाही या हल्ल्यात खात्मा झालाय. पाकव्याप्त जम्मू काश्मीर येथील जैश ए मोहम्मदचे ऑपरेशनल कमांडर मुफ्ती असगर खान काश्मीरीचा तो मुलगा होता.
जम्मू आणि काश्मीरमध्ये झालेल्या अनेक हल्ल्यांमध्ये त्याचा सक्रिय सहभाग होता. गेल्या तीन दिवसांपासून पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. सीमेलगत असलेल्या भारतातील अनेक भागांमध्ये पाकिस्तानकडून हल्ले केले जात आहेत, तर या हल्ल्यांना भारताकडून देखील तसंच प्रत्युत्तर दिलं जात आहे. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.